उद्या सगळं भेटेल आपल्याला.
चालेल.
का पटकन सांगू
हा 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 घे.
आता हे घेतलेत ना काल सगळे.
सो हॅलो गाईस, कशात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर मिळते. येस, तो welcome to Aai and Hruday channel. कशी आहेस मम्मा?
मी मस्त, तू कसा आहेस?
चांगला.
काय मग आज काय प्लॅन?
रंग घ्यायला जायचा.
रंग घ्यायला जायचं. तर आज रंगपंचमीसाठी हृदयांशला कलर्स घ्यायला चाललोय आम्ही, हो ना?
येस.
तर बघूया आता काय काय कलर घेतो हृदयांश. जास्त घेणार नाही हं.
हा, जे लिस्ट
आणि लिस्टमध्ये पण आणि शक्यतो जास्त ड्राय कलर्स घ्यायचे. हं?
वॉटर कलर
जास्त नाही, कारण स्किन खराब होते त्याच्या. आज सगळं बंद ना.
सो येस गाईज, आज आम्ही पोचलेलो आहे.
हे बघ, हे ना. ए बाबा,
तर आता आम्ही पार्किंग करणार आहे आणि मग आम्ही निघू शॉपिंग करायला. हो, रंगपंचमीची.
येऊ अजून परत घ्यायला. आता हे एवढं घेतलं, एवढं बस झालं. कारण हे बघ ऑलमोस्ट अर्धे दुकानं बंद आहे. उद्या सगळं भेटेल आपल्याला.
चालेल. सो आता आम्ही थोडासा कलर घेतले, उद्या आम्ही परत घेऊ. Yes, it is so exciting. आणि मग रंगपंचमीला खूप मजा करत मी. आम्ही घरी जाऊ आणि मग घरी दाखवू काय काय घेतलंय. मग उद्या परत.
सगळं एकत्रच दाखवू.
चालेल. इलेवन बॉल, इलेवन म्हणजे मम्मा किती balloon?
One hundred and ten.
One hundred and ten balloon सगळे याच्यात. आणि ना सिक्स्टी काहीतरी आहे. आणि दोन घेतले, स्प्रे घेतले चार. मम्मा उद्या परत घ्यायचे का?
हम्म. आता एवढेच बस.
उद्या स्प्रे,
कप घ्यायचे फक्त.
कप आणि कलर.
हा, कप आणि कलर.
आणि ते काय एक असं बॉल असतो फेकायचं हळूच आणि ना कलर छापतो तो वाला घेऊ.
बरं, आपल्याकडे भेटलं तर ठीक आहे.
आणि एक कलर फॉग जिकडून मम्मीने घेतलेला.
हम्म.
Colour bombs.
Colour pop
हम्म
bomb bomb इकडं बूम बूम बूम.
हम्म आता बघू उद्या काय काय नाही.
आता
ठेवून देते.
गाईस, तर हा आहे नेक्स्ट डे रंगपंचमीचा. थोडं दुसरं सामान घ्यायला चाललंय. चला.
येस, तर आम्ही परत चाललो आहे गावात. हा, इथं थोडी मार कलर बाकी.
हा, एकदम नाकात गेलेलं ते काय नाकात.
का पटकन सांगू वेस्ट नको.
हा हा हा
आता हे घेतलेत ना, काल सगळे हे घेऊन गेलो आपण.
जाऊ दे.
एक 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 ते ना माझ्या भाच्यांना पाठवायची.
हम्म.
तुला कोणता पाहिजे अजून एक तू सांग.
येलोने घेतलाय बहुतेक.
मग येल्लो अजून एक घेऊन टाक.
मग रेड.
हा, येल्लो रेड तुला घेऊन टाक. चल.
हा, येलो रेड मला.
हा ठेव, हे वेगळं ठेवू आपण, लक्षात ठेव. हा, काही नाही, घरी गेलो काढून घेऊ, काही प्रॉब्लेम.
हा, आवडली आहे.
बघू नंतर.
पप्पा, हँड्स अप. हो, येस गाईस, काल आम्ही तुम्ही पाहिलंच आम्ही कसं घेतलेलं, तर आज आम्ही दाखवणार आहोत. तर ही आहे एक वॉटर गन. काय करायचं असतं हे?
वॉटर गन नाही, पिचकारी.
हा,
त्याला पिचकारी म्हणतात.
पिचकारी पिचकारी.
पिचकारी.
एक हे इकडे एक असतं याच्या मी
हम्म ओके.
ही फर्स्ट थिंग हा आहे एक गुलाल पिंक कलरचा.
हम्म
ही सेकंड थिंग. थांबा एक मिनिट. हा भगवा कलर मीन्स ऑरेंज. हा येल्लो, हा पण भगवाच
हम्म colour spray.
Colour spray. Yes, हा ब्ल्यू आहे,
किती?
रेड आहे नाही, आणि ग्रीन आहे.
फाईव्ह कलर्स घेतले ना? Green.
Means total one two three four
Five colours.
six, दोन ऑरेंज आहे ना.
Orange दोन आहेत ना? हम्म
आणि हे आहे कलर्स. हे खूप कमी प्राइस मध्ये मिळतात आणि फक्त दहा मध्ये मिळतात. आणि कोणाच्या डोळ्यात गेलं तरी हे चांगले असतात, म्हणून हे ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक आहे.
हा, हे हे आहे एक पहिला पॅकेट, हा दुसरा आहे आणि हा तिसरा.
हम्म
ही माझं फेवरेट आहे.
मॅजिक बलून्स.
नाही, मॅजिक नाही, ते काय म्हणतात, हा
मॅजिक बलून्स आहेत ते. Water balloons, magic water balloons.
हम्म याच्यामध्ये one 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 hundred and eleven हे असतात बलून आणि सिक्स्टी हे असतात स्ट्रिप्स.
हम्म हम्म
हे बघा, दोन घेतले, एक स्पायडरमॅन आहे, एक ॲव्हेंजर.
हम्म अजून असेल, तीन असतील ते.
नाही, दोन आहे.
काल एक परत घेतलं ना आपण.
आणि हे आहे बूम बूम होली कलर.
<laughs> रेड नको करू, ते बॉम्ब आहेत, कलर फोक.
हो, हे आपण हे यूज केलेलं हे.
आपण हां कलर. हम्म
आणि सगळ्या सांगू, खूप भारी आहे. मी मी तर सांगतो, फक्त एट हंड्रेडला आहे. थांब
हळू कर.
थांबायचं.
काय तू मूर्ख.
टू ग्राम टू एक्सच आहे. ही पिशवी ठेवतो इकडं.
त्याच्यावर लिहिलेलं असेल की.
सिलेंडर घेतलाय. कुठला कलर? येलो कलर आहे ना?
येल्लो, हा येल्लो.
हा, येलो कलरचा सिलेंडर आहे. आता तर इतके कलर्स घेतलेत हृदयांसाठी. आता बघू उद्या काय होतं, किती कलर्स यूज करतो हृदयांश.
सगळे
हम्म आणि आई हृदयांचा अभ्यास करताय.
कशा
<laughs> हो, मग आहेच एक्झाम,
ट्वेंटी सेवनला.
मग अभ्यास करायचा आहे ना. तर हा नेक्स्ट डे आहे आणि काल आम्ही सर्व गोष्टी घेऊन आलो. ॲक्च्युली तब्येत बरी नव्हती माझी, म्हणून रात्री आल्यावर दाखवताही नाही आलं.
येस, तर आता आम्ही दाखवतोय.
तर आज तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग?
येस, सांगा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईकचं बटन दाबा आणि फॉलो करायला विसरू नका.
येस, सो सगळ्यांनी आपली काळजी घ्या.
सो.
हां.